नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ असा आहे की आम्ही रात्रीचे खेकडी पकडायला गेलेलो. खेकडी पकडायला म्हणजे चिमोरी असतं ना, काळी खेकडी, ती पकडायला गेलेलो. कारण रात्रीची खेकडी ही कारण ती बाहेर पडतात बिळातून, म्हणजे खाण्या खाण्यासाठी, तर बॅटरीच्या सहाय्याने पकडले जातात. कारण ही रात्रीचीच बाहेर पडतात, कारण दिवसाची बिलामध्ये असतात आणि तुम्हाला रात्रीचेच भेटणार, कारण बॅटरीच्या टॉर्चवरती ते तिथे थांबतात. असं ते कुठं पळत नाही रात्रीचे, असे लगेच आपण पकड पकडायला जाऊ शकतो आपण. अशा प्रकारे खेकडी पकडल्या जातात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील. चला तर थेट आपण व्हिडिओ पाहूया. रात्रीची खेकडी पकडायला बघूया आता कशा प्रकारे पकडतायत खेकडी. भेटलाय मोठा डेंगे, डेंगे आहे ते. अविनाश भेटलाय हा, दाखव होजी. पान काय बारका आहे, पिल्ल्या सोडले ना.
बारीक आहे.
नाही, हा बरा आहे, नाही चांगला आहे हा. आपलं भेटलाय, मोठा आहे.
बरोबर भेटत नाही ना.
पुढे गेलाय,
पाठीपाठी चाललंय ना, त्या रेती आहे ना.
दाब.
दाबलाय तर हाय, पण चावलं ना पाहिजे बस.
चावलाय,
चावलं ना, भेटलाय पण.
मग घे त्याला वर. हा डेंगे आहे, बरे आहे, साईज बऱ्यापैकी आहे, मस्त भेटलाय. डेंजर रस्ता आहे, डेंजर रस्त्यातून प्रवास करायचा असतो. अशा प्रकारे खूप रिक्सी आहे हे पूर्ण रस्ता.
आपण नंतरला परत अजून समोर तिथनं समोर जातो. तुले आज धू झालं धू.
हा भेटला, मोठाच्या मोठा आहे, त्याच्यामुळे तो जात नाही, पिल्ले सोडताय ना. बॅटरी त्याच्यावर मारा, फोकस त्याची बॅटरी पकड.
तिथून ये ना घेऊन तेव्हा.
हे समीर,
त्याचे पकडू धू त्याला.
गेली
लय खतरनाक आहे.
गेली तिला गेली.
मस्त आहे, एक नंबर.
इकडं
खतरनाक, एक नंबर माल आहे. अरे खेकडा आहे डायरेक्ट.
वा नंबर.
शपथ एकदम भारी. एक किलो, एक किलो.
जाताय का नाही आतमध्ये?
समीरने तिकडे पकडलं नाही मोठा.
सवच आहे.
हा म्हणजे छोटी साईज आहे, ठीक आहे. समीरला भेटलाय, चावलाय, चावलाय थोडा ना, पाण्यात किल्ल्या नाही ना.
हो.
हम्म मस्त. दोन
कोण पकडलं?
हे काय
कुठलं पकडलं?
आता दोन दोन पातेऱ्यासोबत उचललं ना, दोन पकड.
पहिल्यांदा
अरे फंताशी पहिला गौरी होता तिथं.
आला भेटला?
हा आंगडा सोडणार नाही ना? नाही, डायरेक्ट वर ते नाही एवढी पावर सारखं नाही.
नाही नाही,
नाही पण नाही पण मोठा आहे काय? काढ काढ मार खा खा काढ खा खा खा.
चावला.
मोठा आहे बघ.
हा हा बऱ्यापैकी आहे. हा
याला कोणी दिसतात?
भेटला, मोठा आहे आपण शपडा, मस्त आहे.
मुद्दा
भेटला इथे एक मस्त भेटला,
काय करायचं माहिती आहे? वरनं खाली कुठे जायचं? नाही काय तरी पण पाऊस जर असतो ना, पा पाऊस काय भयंकर
मोठी मोठी आहे सर्वच.
मोठी जात, एक नंबर.
काय
काय होते?
चार किलो आली तरी भरपूर झाली.
हम्म
नाही, चार आली तरी भरपूर झाली.
हा जिवंत आहेत, जिवंत आहेत.
तुम्ही काय मुंबई नेणार आहो? होय जावई नो, होय तुम्ही काय मुंबई नेणार आहो?
मुंबई नाही.
येतो तिकडे.
मुंबई नाही.
चेंज करतो, हात कमी होतो.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहत राहा आणि kokan Arun यूट्यूब चॅनलला सपोर्ट करत राहा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा, आंब्याचा भाट.